तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपल्या लोणी मार्केटमध्ये प्युअर HF top ब्रीडच्या एकूण 25 कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो बघू शकता एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या एकूण अशा फिरा तिकडे तोंड करा. एकूण 25 कारवडी आज आपण लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध ठेवलेल्या आहेत. वाडा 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 इकडं सागर आणि त्यांना मागून कारवडी पण बघू शकता मित्रांनो, सगळ्या कारवडी दाखवतो, सगळ्यात एक नंबर क्वालिटीच्या वस्तू आहेत. ए भावराव, अ साहेब इकडंच हो, थोडं पुढं थोडं. तर कारवडी सगळ्या बघू शकता मित्रांनो, ह्या अशा एकदम सुंदर टॉप ब्रेडच्या या एकूण 25 कारवडी आज आपण इकडे फिरा, आज आपण या लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहे. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना का अशा प्युअर याच्या टॉप ब्रीडच्या आदत व दोन दात कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी क्वालिटीचा माहेरघर अनिलशेठ वैरागर टॉप HF Kalvadi dairy farm Ghodegaon यांना संपर्क करा व खरेदीसाठी अवश्य. तर कारवडी पण पहा मित्रांनो, कारवडी पण पहा मित्रांनो, एकदम सुंदर नंबर 1 क्वालिटीचे आहे. एकूण 25 कारवडी आज आपल्या लोणी मार्केटमध्ये इकडं लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. अय वड रे वड, सगळ्या कारवडी दाखवतो मित्रांनो. हे आदत वाघिणी आपल्या टॉपच्या, फिर माग पहा मित्रांनो, ह्या अशा सगळ्यात एकच नंबर क्वालिटीच्या ह्या अशा टॉपच्या वस्तू आज आपल्या लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पुढंच हो, असे असे व्हा बरं, पुढंच व्हा बरं, पुढंच हो. हां, बघू शकता मित्रांनो, हे असे एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या टॉपच्या आदत वस्तू व दोन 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 दात वस्तू आज आपल्या लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो ज्या आपल्या शेतकरी मित्रांना टॉपच्या नंबर 1 क्वालिटीच्या अशा टॉपच्या वस्तू खरेदी करायच्या असतील त्यांनी अनिलशेठ वैरागर, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांना संपर्क करा. तर मोबाईल नंबर 9604914182, दुसरा मोबाईल नंबर 9075584565, तिसरा मोबाईल नंबर 8698101936 व चौथा मोबाईल नंबर 8856882301. असे एकूण दिलेल्या चारही नंबरवरती कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करून खरेदीसाठी अवश्य. धन्यवाद.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले प्युअर HF टॉपची एकच नंबर क्वालिटीची वस्तू आज आपले शिर्डीतील शेतकरी, अण्णा नाव सांगा तुमचं.
विजयराव कोते. कोते.
विजयराव कोते पाटील व त्यांचे बंधू, नाव सांगा तुमचं.
कोते पाटील. बाळासाहेब कोते.
बाळासाहेब कोते पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले आहे. अण्णा कारवड वडा एकदा. वस्तू पण पहा मित्रांनो, एकदम सुंदर टॉपची वाघीण आज आम्ही त्यांना किती रुपयाला दिले आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून विचारून घेऊया. वडा वडा माग वडा, मोठ्या कारवडीकडे वडा, वडा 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 सरळ पुढं. तर आज आपले कोते साहेब यांनी आजची आपली वाघीण खरेदी करून चालवली आहे. तर नमस्कार कोते साहेब, तुमचा एकदा परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार. मी विजयराव कोते, शिर्डी.
झालेल्या व्यवहार समाधानी आहेत ना?
हो, समाधान.
हो, आहे.
वस्तू भारी आहे ना?
हो.
संपूर्ण मार्केट फिरले, वस्तू कस काय भेटले आपल्याकडे?
चांगले, पसंत पडली, घेतली.
वैरा मी कोते पाटीलच आहे आणि वैरागळ भाऊकडं पाहूनच घेतली.
तुमचा परिचय सांगा. हा, अरे वा वा, अरे वा, वस्तू भारी आहे ना?
तीच गॅरंटी आम्हाला. हा वैरागळ हाच ब्रँड.
अरे वा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, याशी एकच नंबर क्वालिटीची आजची टॉपची वाघीण आज आपले कोते पाटील शिर्डीतील प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय काय नाव म्हणले,
बाळासाहेब.
बाळासाहेब कोते.
बाळासाहेब कोते पाटील यांनी खरेदी करून चालवले आहे. धन्यवाद. चला बांधा आपली साईडला वडा, अ तिकडे काढाला वडा.
बाजार देईल का? कुठे?
कारोटीची.